असतात ना लोक.
धन्यवाद कैलासगिरी दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
मानत नाहीत ते.
जेवण केलं का ताई? या जेवण करायला सगळ्यांनी.
जाऊ द्या ना, इतके पोळ्या मी पाहिजे.
जेवण करायला या, जेवण करायला. तिथं ठेव त्या खुर्चीवर दीदी, त्या खुर्ची खाली आहे ना.
एवढ्याच्याच होते.
काका, पाणी आणजा इकडे.
आहे ना.
का?
काका, जग आणला बरं.
शिवांश बेटे का खाना है बर. हाँ, शिवांश बेटे का बर्थडे है ना, खाना खाने. अजय दादा, आदित्य दादा हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये आलोय. चंद्रकांत दादा नमस्कार नमस्कार. चंद्रकांत दादा या जेवण करायला. साहेबांना बोला बोला. Thank you like done केल्याबद्दल. या सगळ्यांनी जेवण करायला, हॉटेलमध्ये आलोय आम्ही जेवण करायला. हे बघा.
जाऊ द्या आता.
कुठे तो नोकर आहे राहते.
तसं नसतं ना.
या सगळ्यांनी जेवण करायले. अजय दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. हा, तिकडे जाऊ दीदीच्या वेळेस, त्याच्यावर जाऊ दीदीच्या वेळेस.
या याच्यावर.
आता इथं लय थंड काम आहे.
तो गिल्ला दे.
काय पाहिजे आता गिल्ला?
त्याला झोप येऊन राहिली का गिल्ला?
त्या काय हा प्रॉब्लेम असते, लवकर येत नाही. हा स्टेटस रखे. हा, पाहिलं पाहिलं अजय दादा, तुमचं स्टेटस पाहिलं, thank you बी म्हटलं ना. पाहिलं तुमचं स्टेटस, शिवांचं स्टेटस ठेवलं होतं तुम्ही, पाहिलं पाहिलं.
झोपून राहिली.
झालं, आणा लवकर.
लवकर आणा, नाही पोट्ट झोपेल आहे. त्याला झोप येऊन राहिली मग काही.
हा. ऑर्डर आमची.
भाजी.
हो ना, ऑर्डर दिलीच नाही अजून, कधी देसान? रामकृष्ण हरी. बड्डेची सुरुवात झाली की नाही? झाली. बड्डे करून बसलो आणि जेवायला बसलो, पण ते ऑर्डर लवकर झाली नाही आमची. आमच्या लवकर भाज्या नाही येऊन राहिल्या. नारायण दादा, बड्डे झाला करून आमचा. पहिले बड्डे करून घेतला, मग लाईव्ह चालू केली मी. फोटो वगैरे काढले ना, म्हणून लाईव्ह नाही चालू केली होती. नारायण दादा या जेवण करायले.
तू बाबू एक चक्कर मारून ये. मला भाजी आण म्हणून लवकर जा.
मला झोप येऊ राहिली म्हणा.
अति.
नारायण दादा या जेवण करायले. हे पा तुमचे जावई बुवा. हे माझे आईन बाबा आहेत. हे माझी आई आहे, हे बाबा आहेत.
अरे आमची ऑर्डर काऊन नाही घेतली? मागच्याची ऑर्डर घेऊन राहिला आणि आमची ऑर्डर नाही घेऊन राहिला. हट माय बाई. जेवण झालं माझं, तुम्ही आरामात जेवण करा, ठसका वगैरे लागेल. घरी आल्यावर लाईव्ह चालू करा, मग बोलू. ओके ओके, काही हरकत नाही. मी म्हटलं आता कसं आहे, म्हटलं आली बट इथं तर म्हटलं थोडा वेळ चालू करा, कारण की ते अजून ऑर्डर आली नाही ना आमची, म्हणून थोडा वेळ चालू केला मग मी लाईव्ह. नारायण दादा.
तू गोष्टी कर.
सूप आहे ते.
कांदा पाहिजे का नाही?
घरगुती अशा. धन्यवाद मोरे दादा, धन्यवाद धन्यवाद.
कांदा खाय जरा. ए, कांदा खाय मग मग झोप जाते. असा कांदा झाला.
कुठे आहे? हॉटेलमध्ये आहे आम्ही, हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये बड्डे करायला आलो ना. तसं नाही, आली कहर केला लहर. ठसका एकदा लागलं की जेवण जात नाही.
नवीन काय ना, लय जुना आहे ते.
एकदा कमेंट कॉमेडीची येईल, तुम्ही हसता हसले की ठसका लागेल. त्यामुळे पहिले जेवण करून घ्या, नंतर लाईव्ह करा. अजून आलंच नाही ना, अजून जेवणाला सुरुवात झाली की मग बंद करून टाकते.
नाही, 1.5-2 वर्ष होऊन राहिले ना.
नारायण दादा, अजून जेवणाचं चालू झालं नाही ना. आम्ही रानटी दादा हाय, नमस्कार. रानटी दादा लाईक करा पटकन. मोरे दादा ओके. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा ताई आणि शिवांशला हॅपी बर्थडे टू you.
तो पोहेत येऊन राहिला ना.
त्याला वाढदिवसाच्या खूप खूप उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
पाहुणे बरणीला पाणी आलं.
धन्यवाद धन्यवाद जुन्ने दादा. जुन्ने दादा या जेवण करायला. तुला कोणी हॉटेल आता पूर्ण सांगा बरं पत्ता मला. काय तुला कोणी हॉटेल? आम्ही तेल्हाऱ्याच्या हॉटेलमध्ये आहे.
हिनं काढला ना.
काय मी नाही काढलं, तुम्ही म्हटलं होतं काढा.
जाऊ दे आता, होते.
कोणाचा बर्थडे आहे? माझ्या मुलाचा, शिवांचा. Happy birthday to you Shivansh. धन्यवाद बालाजी दादा. शिवांश आबा आज रामकृष्ण हरी. आबा आले, फोडलं नाक. धन्यवाद धन्यवाद. कोणत्या हॉटेल बसले आहे? व्हेज नॉनव्हेज नाही हो बा, व्हेजमध्ये बसलोय, नॉनव्हेज नाही. नॉनव्हेज नाही. पनीर भुर्जी आणि काय डाळ तडका आणि अजून एक कोणती बोलावली काय माहिती.
डाळ तडका. कढी.
कढी नाही हो, सोयाबीन वडी नाही, वडी नाही बोलावली. Like done, like done. धन्यवाद धन्यवाद. ज्योतिताई, झाले का जेवण? काय म्हणतोय शिवांश? काहीच नाही, त्याला झोप यायला लागली. जय मल्हार, जय मल्हार. ज्योती, झाले का जेवण? ज्योती, स्वागत आहे लाईव्हवरती. या जेवण करायले. व्हेजमध्ये आहे आम्ही, नॉनव्हेज नाही खात. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाळा. धन्यवाद. काय रानटी दादा? हो, झालं जेवण. हो का? बरं बरं बरं. हा आहे शिवांश.
Thank you.
हा, सरळ सरळ.
Thank you.
Thank you.
Thank you.
सर्वांना.
सर्वांना आणि राम राम बी.
Thank you सर्वांना. राम राम. गाव कोणतं तुमचं? तेल्हारा, तेल्हारा, जिल्हा अकोला, विदर्भ.
सर्वांना राम राम.
तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, विदर्भ, महाराष्ट्रामध्ये आहे. करा मग जेवण. हो ना, आता आली भाजी. ऑर्डर द्यायला वेळ लागली आहे, याचा अर्थ शिजलं नसेल अजून. नाही ना बापा, थांबा आता तुम्हाला दाखवतो बा भाजी काय आहे. तर आम्ही नसतो खात बा ते. नका बापा त्याचं नाव घेऊ, आम्हाला जेवण जाणार नाही. नारायण दादा, खात नसतो आम्ही. एकटे एकटे घ्या, आमची मजा घ्या मस्त शपाटून खांडोळीची भाजी. का हो हरिभाऊ, असं असते का राजे हो? एकटे एकटेच तुम्हाला बोलवलं तर येत नाही बा. जुन्ने दादा, तुम्ही जुन्ने दादा, तुम्हाला बोलवलं असतं तर येत नाही तुम्ही. किती जबरदस्ती केली, तुम्ही येत नाही लवकर.
काळे चार मनके आणते तो.
हा.
काळे काळे आणते पांढरे.
काय तेच असतात, तसेच असते.
काळेच असतात ते.
पनीर भुर्जी आहे ती, पनीर भुर्जी.
याच्यात टाक.
एक डाळ तडका बोलावला का अजून?
कायच्यात टाकू?
हा, याच्यात.
पाहुणा रे बा, इले थंड महाराज.
बाबा, पनीर भुर्जी आहे, नाही तर म्हणसान बा काय आहे बाबा पनीर भुर्जी.
जेवा.
पनीर भुर्जी आहे, पनीर भुर्जी.
दोन वाजे
या जुन्नेत दादा, जेवण कराले.
काय होते ते?
वाव, या सगळे जण जेवण करायला या. आणि मीठ कुकडे गेलं?
तो का त्या गोष्ट डबा टिकून.
हा, आहे आहे.
हा एवढा कोणून ग्लास भरला रे.
मीठ पाहिजेच नाही.
तुम्हीच ते भरला.
आरामशीर जेव बरं आहे. ठसका लागीन, आरामशीर जेव.
मीठ पाहिजे.
मी सांगतो तुले सगळे. या जेवण करायला. सगळे जण या जेवण करायला. काय?
काहीच तर तिखट नाही बनवून त्यानं ते म्हटल्यावर.
हम्म.
त्याला म्हटलं होतं तेज बनव, त्याने तेज नाही बनवलं. काहीच तर तिखट नाही बनवलं त्यानं.
भाजी आहे.
माझ्या आईच्या लायकचीच झाली. मग आईला पाहिजे फिक्क. पाहिजे ते ते हे शर्ट असं वर कर ना, भरून राहिलं. तिने केलाय भर. हा हा मुर्गा आहे मुर्गा. जुन्ने दादा या जेवण करायला. मुर्गाच आहे, या जेवण करायला. मुर्गाच आहे, मुर्गाच आहे. बापरे, डिसलाईक बाबा लय दिवसानं आले. डिसलाईक बाबा या जेवण करायले. जेवण करायला या, जेवण करायला. कांदा आहे. दाजी कुठे गेले? दाजीला म्हणा थोडी घेतली का नाही दारू आज?
आराम से हुआ.